नमस्कार, मी स्वप्ना स्वागत करते तुमचं Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे नवरात्री विशेष फक्त एक वाटी भिजवलेल्या शेंगदाण्यापासून अप्रतिम अशी रेसिपी. तर मंडळी, आज आपण ही रेसिपी अशी बनवणार आहे की खरंच तुमचा विश्वास नाही बसणार. ही रेसिपी बनवण्यासाठी आपण ना साबुदाणा वापरलेला आहे ना साबुदाण्याचं पीठ किंवा वरई किंवा हे शेंगदाणे आपण ना तळलेले आहेत किंवा ना भाजलेले आहेत. अगदी झटपट आणि पोटभरीची नवीन अशी रेसिपी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उपवासाची ही रेसिपी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. शेंगदाणे भिजवून घेतल्यानंतर त्याची साईज डबल झालेली आहे आणि फुलून अर्ध्या वाटीचे एक वाटी एवढे बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं. सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकता असेच हे शेंगदाणे मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी जाडसर भरड या शेंगदाण्याची झालेली आहे. पण आपल्याला या शेंगदाण्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण पाव वाटी एवढं मी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि मिक्सरला याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला अगदी बारीक असेच हे शेंगदाणे मिक्सरला वाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर मंडळी, माझं तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे चॅनलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन पळी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून हे शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे छान एकसारखे असे परतत आपल्याला छान फुटेपर्यंत किंवा छान लालसर होईपर्यंत खरपूस असे तळायचे आहेत. शेंगदाणे छान असे व्यवस्थित तळल्या गेले की या रेसिपीमध्ये शेंगदाण्याची चव खूप छान लागते. चला तर आता शेंगदाणे छान व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान असे फुटल्यासारखे झालेले आहेत. याचाच अर्थ शेंगदाणे जे आहेत ते खूप छान असे तळल्या गेलेले आहेत. तर शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. चला तर आता यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आपण उपवासाचा पदार्थ बनवत आहे त्यामुळे फक्त जिऱ्याचाच वापर केलेला आहे. तर बघा, जिरे छान असे तेलामध्ये तळतळल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली ही शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही शेंगदाण्याची पेस्ट आपल्याला मध्यम आचेवरती छान एकसारखी चार ते पाच मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायची आहे, छान तळून घ्यायची आहे. हे शेंगदाणे आपण पाण्यामध्ये भिजवून वापरलेले आहेत, त्यामुळे या रेसिपीला अगदी अप्रतिम अशी चव येते. पण शेंगदाणे कच्चेच वापरलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित अशी ही शेंगदाण्याची पेस्ट तेलामध्ये आपल्याला परतवायची आहे. तुम्ही ही रेसिपी बनवण्यासाठी नॉनस्टिकच्या कढईचा सुद्धा वापर करू शकता.
तर नॉनस्टिकच्या कढईचा जर वापर केला तर अजिबात ही पेस्ट कढईला चिकटत नाही. तर बघा ही पेस्ट जी आहे ती थोडीशी कढईला चिकटल्यासारखी झालेली आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून परत ही पेस्ट छान अशी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. तर आज आपण उपवासाची छान झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित असं तेल या शेंगदाण्याच्या पेस्टला सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. मी एक चमचा आणि वरून थोडंसं चिमूटभर एवढं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर हे लाल तिखट व्यवस्थित या शेंगदाण्याच्या छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या तिखटाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आपण वापरलेलं आहे अगदी थंड वापरायचं नाही आहे, थोडंसं कोमट करून पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर यामध्ये मी पाणी टाकत असताना मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला सुद्धा थोडीशी शेंगदाण्याची पेस्ट चिकटलेली होती. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता या आमटीला किंवा भाजीला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर साधारण दोन तीन अशा उकळ्या मी या भाजीला काढून घेणार आहे. आमटी बनवत असताना यामध्ये मी गरम किंवा थोड्याशा कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला लवकर अशी उकळी येते किंवा ही आमटी जी आहे ती लवकर शिजते. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. मी मध्यम आचेवरती तीन ते चार याच्या छान उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता या भाजीला, आमटीला किंवा मिसळच्या रस्स्याला अगदी छान असा कटसुद्धा आलेला आहे आणि रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तसेच खूप जास्त पातळ झालेली नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे, अगदी परफेक्ट मिसळचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा तीन ते चार उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. चला तर आता मी तुम्हाला प्लेटमध्ये मिसळ सर्व करून दाखवते. त्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बघा दोन ते तीन चमचे एवढा हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घेतलेली आहे. आता या रस्स्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मोठ्या मोठ्या फोडींमध्ये हा बटाटा हातानेच मी स्मॅश करून या रस्स्यामध्ये टाकून घेत आहे. तर उकडलेला बटाटा स्मॅश करून टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता यावरती आपल्याला उपवासाचा चिवडा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तिखट चिवडा वापरलेला आहे. पॅकेटचाच फराळी चिवडा मी या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उपवासाचा कोणताही चिवडा घेऊ शकता. परत यावरती आपल्याला हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घ्यायची आहे. तर परत मी दोन तीन चमचे एवढी ही शेंगदाण्याची आमटी यावरती टाकून घेतलेली आहे. आता आणखी आपण यावरती बटाटा आणि चिवड्याची एक लेअर तयार करून घेणार आहे. त्यासाठी परत हा बटाटा हातानेच स्मॅश करून घ्यायचा आहे, थोडासा टाकून घ्यायचा आहे. असा हातानेच या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या की खाताना खूप छान लागतो हा बटाटा. त्यानंतर बटाट्यावरती चिवडा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, साधारण मूठभर एवढा चिवडा मी या मिसळमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता जे आपण शेंगदाणे तळून घेतले होते ते शेंगदाणेसुद्धा आपल्याला यावरती टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ही चमचमीत उपवासाची मिसळ. आता नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात, त्यामुळे रोज रोज तेच ते भगर, साबुदाणा असे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची उपवासाची चमचमीत अशी मिसळ नक्की बनवून बघा. त्या मिसळवरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. मंडळी, प्लेट बघून सुटलं ना तोंडाला पाणी. अगदी चमचमीत अशी ही उपवासाची मिसळ बनवून तयार झालेली आहे. सोबतच लिंबू आणि काकडीसुद्धा मी घेतलेली आहे आणि तळलेले जे शेंगदाणे होते ते सुद्धा प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही मिसळ दिसत आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तर ही रेसिपी आज आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी बनवून तयार केलेली आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही चमचमीत तसेच पौष्टिक अशी ही उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.